वा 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 वा. एक एक गवळण एक एक गवळणी पुढे धावू लागल्या. आमच्या गोपाल बाबांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे बरं का. तब्येत अत्यंत नादुरुस्त आहे त्यांची, तरी सुद्धा आपल्या गावावरती अंतःकरणापासून जिव्हाळ्याचं प्रेम आहे म्हणून त्यांनी या ठिकाणी आले महाराज. काय जवळजवळ 3-4 दिवसापासून त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे, तरी सुद्धा आले. याला खरा जिव्हाळा म्हणतात. विठाला विठाला.
विठाला विठाला.
हो, गवळणमध्ये गवळणीला पुत्र झाला यशोदेला. एक एक गवळण एक एक गवळणी पुढे धावू लागल्या. नंदा घरी झाली दाटी. नंद बाबाच्या वाड्याच्या जवळ सर्व गोपाळ गवळणी जमल्या आणि गोपाळ गवळणी जमल्यानंतर नंदबाबा पळत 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 आपल्या वाड्याच्या जवळ आले आणि आपल्या मुलाचं मुखकमल पाहण्यासाठी घाई गडबड करू लागले. माझा मुलगा कसा दिसतो, माझ्यावर गेला का यशोदेवर गेला, कसा दिसतो माझा मुलगा, घाई गडबड करू लागले. तेवढ्यात नंद बाबाला 2-4 गोपाल आडवे झाले आणि नंद बाबा को कहने लगे, नंद बाबा आपको लाला का मुख न देखने दे हम. नंद बाबा कहने लगे, क्यों देखने दे, लाला तो हमारे है, क्यों देखने दे. तब गोपाल नंद बाबा को कहने लगे, नंद बाबा आप लाला का, कन्हैया का, कान्हा का, कृष्णा का, गोपाल का मुख तभी देख सकते हैं, आपको नाचना पड़ेगा, आपको गाना पड़ेगा, तभी आप कन्हैया का मुख देख सकते हैं. नंद बाबा कहने लगे, ए मेरी क्या उम्र है कर नाचने की गाने की, का नाचणार नाही महाराज. मोठ्याच्या मुखामधनं ऐकलेलं वाक्य, ज्यावेळेस माझ्या नंदबाबाला मुलगा झाला होता ना, त्यावेळेस नंदबाबाचं वय वर्ष होतं 90 वर्ष आणि यशोदा मैयाचं वय वर्ष होतं 82 वर्ष. 90 साल के नंद बाबा बूढ़ा हो गई हो तभी नाचने लगे. वृंदावन की भाषा. काय खरं सांगा, म्हातारपणी वारसदार आल्यानंतर कोणत्या म्हाताऱ्याला आनंद होणार नाही हो? काय माझ्या नंदबाबाच्या डोक्यावरती मटके ठेवण्यात आले, त्याच्यामध्ये आनंदाचं प्रतीक लोणी आणि दही टाकण्यात आलं आणि नाचायला लागले माझे नंद बाबा. काय सांगायचा तो आनंद. नंद घरा नंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट. तुमच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर मला असं वाटतंय तुम्हाला कोणालाच आनंद झाला नाही का हो? काय ऐका ऐका, 90 वर्षाचे नंदबाबा नसतात महाराज. कोणाचं वय वर्ष 90 आहे का? ज्यांना आनंद व्यक्त करायचा असेल ते बिंदास जागेवरती उभे राहून पावले खेळू शकतात, अजिबात लाजायचं नाही महाराज. काय हो, देवाचा दरबार आहे हा, दरबार भोले बाबाचा आहे, हा दरबार बहिरम महाराजांचा आहे महाराज. काय नंद घरा नंद भयो जय कन्हैया लाल के.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
वा वा, टाळी वाजवा, टाळी वाजवून. वा वा. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल के.
हे नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
हाती घोडा पालकी हो जय नंद लाल की.
हाथी घोड़ा पालकी जय हो नंद लाल की.
वा वा, सर्वांनी जागेवरती पावले, टाळी वाजवा, भजन करा. अरे आज आपलं गाव गोकुळ झालं पाहिजे. हा, हाती घोडा पालकी हो जय नंद लाल की.
हाथी घोड़ा पालकी हो जय हो नंद लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
हे नंद घर आनंद भयो जय हो कन्हैया लाल की.
नंद के आनंद भयो जय कन्हैया लाल की.
हे नंद भयो आनंद भयो जय हो कन्हैया लाल की.
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा.
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा.
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा.
बाळ कृष्ण नंदा घरे, बाळ कृष्ण नंदा घरे,
हे बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी,
बाळ कृष्ण
नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, हे बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे,
राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे.
तुम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे,
हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे राधे,
तुम भी बोलो राधे, तुम भी बोलो राधे,
हम भी बोलो राधे, तुम भी बोलो राधे.
मिलकर बोलो
राधे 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 हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे.
जरा मटकी संभाल ब्रिजबाला,
ओ गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजवाला.
गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजबाला.
हे गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजवाला.
1 2 3.
3 4 वरखेडे गावाचे पोर हुशार.
1 2 3 4 वरखेडे गावाचे पोर हुशार.
गोविंदा आला रे आला, जरा मटकी समाल ब्रिजवाला.
गोविंदा आला रे आला, जरा मटकी जमाल ब्रिजवाला.
हरे राम हरे
हरे राम हरे राम हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
बसा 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 बसा. वा वा वा, बसा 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 खाली. वा, एकदा सर्वांनी वरती हात करा आणि देवाला आवाज द्या. गोपाल कृष्ण भगवान बाके बिहारी लाल राधा राणी सरकार की, बहिरम महाराज की.
भगवान की जय, लाल की जय, की जय, की जय.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, ऐका ऐका दादा, आपण 2 मिनिटं या ठिकाणी पावली खेळली, किती आनंद आला. सोड चालू ठेवा, सोड चालू ठेवा. आपण 2 मिनिटं या ठिकाणी पावली खेळली, किती आनंद आला. तर गोकुळामध्ये किती असेल? ए बरोबर, ए बोल नका. गोकुळामध्ये किती असेल महाराज? गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळ कृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. एवढा आनंद गोकुळामध्ये चालू, एवढा आनंद गोकुळामध्ये चालू आहे. आणि इकडे मथुरेमध्ये कंसाचं धावं दणकलं. कंसाला कळालं माझा शत्रू गोकुळामध्ये वाढतोय. कंसाने सभा भरवली, सभेमध्ये विडा ठेवला आणि विडा ठेवल्यानंतर सांगितलं, जो कोणी माझ्या शत्रूला मारणार त्याला मी अर्ध राज्य बक्षीस म्हणून देऊन टाकणार. कोणी जुटायला तयार नाही महाराज. पण एक जण उठलं, 50% आरक्षण, मुख्यमंत्रीची लाडकी बहीण. काय तिचं नाव होतं पुतना मावशी. पुतना शब्दाचा अर्थ माहिती आहे का? पु म्हणजे पुण्य, ना म्हणजे ना. जिच्या जीवनामध्ये अजिबातच पुण्य नाही अशी ती पुतना मावशी उठली आणि ती म्हणायला लागली, त्या छोट्याशा लेकराला मारण्यासाठी अर्ध राज्य कशाला देतो रे कंसा, मी मारून येते त्याला. हा, शांत शांत, एकदम शांत बरं का, गडबड करू नका कोणी. काय ती पुतना मावशी म्हणायला लागली, मी मारते त्याला. निघाली महाराज पुतना मावशी. ती राक्षसीन होती. ती जर अशी गोकुळामध्ये आली, लहान लहान लेकरं जर तिला पाहून घाबरतील. ती आगडबमच्या आगडबम राक्षस दिसत होती. ती अगोदर रूप पलटवण्यासाठी ब्युटी पार्लरमध्ये गेली. तिने ते आबरू बिबरू काय महाराज ते काय माहित नाही बरं का आपल्याला, असं काहीतरी केलं आणि निघाली महाराज. पहन के साडी लगा के गजरा, चाल चली मतवाली, गोकुल में आ गई है, गोकुल में आ गई है, गोकुल में आ गई है.
है.
पहन के साड़ी लगा के गजरा, पहन के साड़ी लगा के गजरा, चाल चले मतवाली, गोकुल में आ गई है, गोकुल में आ गई है, गोकुल में आ गई है.
हे काही गात्यातलं नाही बरं, हे मात्यातलं आहे. हा? ऐका ऐका, साडी नेसली दादा, लक्ष द्या. साडी नेसली ती 1000चा नाही बरं का. वरखेडेकर पुतना मावशी साडी नेसली हो ती 1000चा नाही, 15,000चा पैठणचा शालू नेसली. नेसली ग नेसली ग शालू पैठणचा, नेसली ग शालू पैठणचा, नेसली ग शालू पैठणचा.
नेसली ग शालू पैठणीचा, नेसली ग शालू पैठणीचा, नेसली ग शालू पैठणीचा.
पुतल्या डोरले साकड्या पैंजण कमरेला कंबर पटा, पुतल्या डोरले साकड्या पैंजण कमरेला कंबर पटा, नाकात नथ घालोनी कैसा थाट माट करोनी, कैसा थाट माट करोनी.
ए नेसली ग शालू पैठणीचा, ओ नेसली ग शालू पैठणीचा, ओ नेसली ग शालू पैठणीचा.
ऐका, असा पैठणचा शालू नेसली. ही आत्ताशी पहिली ओढ झाली बरं का आपली. काय ही पैठणचा शालू नेसली महाराज. गोकुळामध्ये आली, नामा म्हणे आली नंदाची या घरा, स्वरूप सुंदरा देवांगना देवांगना. असं मध्ये मध्ये बरं का भगवान आबा, असं मध्ये मध्ये मला गायन करण्याचा नाद आहे. कोणाला कशाचा नाद आहे? आपल्याला गायनाचा नाद आहे बापू. काय आपल्या जीवनातला नाद बरं का, हे बा, आपल्या जीवनातला नाद असा असावा तो नाद जगाच्या मालकाला आवडावा. असा परमार्थ असावा, असं ओरिजिनल जीवन आपलं असावं की ते जगाच्या मालकाला आवडावं आणि तसंच आपलं जीवन असावं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
महाराज अत्यंत स्वरूप सुंदर देवांगणासारखं रूप धारण केलं आणि गोकुळामध्ये आले. लहान लेकरांना पाहावं, लहान लेकरांना उचलावं, पदराच्या आड करावं, लेकरांना विष पाजावं, लेकरं मारावे. लेकरं मारता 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 नंदबाबाच्या वाड्याच्या जवळ पुतना मावशी आली आणि यशोदा मैयाला पुतना मावशीने आवाज दिला, यशोदे दार उघड. यशोदा मैया घरामध्ये होती, ओट्यावर आली. पाहिलं काय ग बाई, तू कोण? यशोदा मैया म्हणायला लागली, तू कोण ग? त्यावेळेस पुतना मावशी म्हणायला लागली, तुम्हाला ओळखत नाही? म्हटले नाही. अगं म्हणे मी तुझी बहीण. कोणत्या काळातली बहीण ग तू माझी? मला माम बहीण नाही, पोळी बहीण नाही, चुलत बहीण नाही, मला कोणतीच बहीण नाही. तू कोणत्या काळातली बहीण? अगं म्हणे ज्या वेळेस माझं लग्न झालं होतं ना, बरं का, हा, ज्या वेळेस माझं लग्न झालं होतं ना त्यावेळेस तुझा जन्म झाला नव्हता म्हणे. मला फार दूर दिले म्हणे, कुठं? बांगलादेशमध्ये. <laughs> मला कळालं माझ्या बहिणीला मुलगा झाला, तुझ्या बाळाला आंगडं टोपडं आणलं आणि तुला साडी चोळी आणली. आंगडं टोपडं राहिलं का माय? आता गेले महाराज ते दिवस. काय मर्यादा होती जुन्या काळामध्ये. ती मर्यादा जर आज टिकली तरच आपली संस्कृती टिकेल दादा. त्या मर्यादेची गरज आहे. काय मर्यादा होती जुन्या काळामध्ये. ऐका दादा, सांग ना तुझा मुलगा कुठे? त्यावेळेस यशोदा मैया विचार करते, ही बाई कोण आहे कोणाला माहिती? काय ही बाई कोण आहे कोणाला माहिती? अय बाई, आत्ताच माझ्या लेकराची मी आंघोळ केली आणि त्याला पाण्यामध्ये झोपण्यासाठी टाकलेलं आहे. पाण्यामधनं देवाने विचार केला, मी तर काही झोपा काढायला आलो का? सप्त्याला आलो, काकडा नको, हरिपाठ नको, कीर्तन नको, म्हणून पंक्ती ठोकालू नका. काय पाण्यामधनं माझे भगवान परमात्मा रडायला लागले. रडते माझे बाळताने समजावेता राहिना नाना परी समजाविते
क्या बात.
मागिला ते खाया देते थापटोनी निजविते हलविते पालना. रडते माझे बाळताने
समजावी हो रडते माझे बाळताने समजावी राहिना. रडते माझे बाळताने समजावी राहिना. रडते माझे बाळताने समजावी राहिना.